एक तर महाराष्ट्राची भाषा, हे सगळे प्रवक्ते येतात आणि कोणती भाषा बोलताय तुम्ही? अ घाणेरडं, वाईट वगैरे या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला बोलता येतात. कुठे बोलायचं त्याला काही तारतम्य असतं की नाही? विनोदाने कुठची गोष्ट मांडावी, ती गोष्ट कशी मांडावी, विनोद कुठपर्यंत असावा, शिवी कोणा, म्हणजे तुम्हाला सांगतो मी, मला अजूनही आठवतंय पूर्वीच्या काळातली एक गोष्ट, यशवंतराव चव्हाण हे सांगायचे की प्रबोधनकार ठाकरे त्यांच्या भाषणामध्ये कधीतरी शिव्या देतात, पण तो विषय समजून घेताना जर समजा तुम्हाला ती शिवी कळली तर तुम्हाला बोध होईल की ते तुम्हाला काहीतरी सुचवतायत, सुनवतायत, काहीतरी चांगलं सांगतायत. या असल्या घाणेरड्या शिव्या नाहीत. मला भीती या गोष्टींची फक्त सतत सतत मला या गोष्टींची भीती असते की जी लहान लहान मुलं, ज्या लहान लहान मुली जे पाहत असतील हे सगळं टी व्हीवरती, अहो त्यांना वाटायचं हेच राजकारण असतं. उद्या ते दाम दुपटीने तिकडे शिव्या द्यायला लागतील, घाणेरडं बोलायला लागतील, मग काय राहिलं? सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणायचा, सभ्य महाराष्ट्र म्हणायचा, देशाला दिशा दाखवणारा महाराष्ट्र म्हणायचा, ही दिशा याला दशा म्हणतात.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.